अधिकाऱ्याशी ज्या कारखान्याचा जो काही संचालक बिंचालक आहे जो काय आहे तो त्याच्याशी कोण बोललं फोनवर खंडणी कोणाच्या नावावर दाखल झाली आहे अशोक चोरणावणे हा मागासवर्गीय शेड्युल कास्ट आहे अट्रॉसिटी का नाही लागली अजून म्हणजे पोलीस काय वेडे समजतात की काय महाराष्ट्राच्या जनतेला असं आहे की बाकीचे घुले फुले टुले अंधेरे कंधेरे हे यांना काय अर्थ नाही मेन वाल्मिक कराड वाल्मिक कराडवरती एक अजून कुणाचा बोट उठत नाही वाल्मिक कराड पाहिजे ते करून बीड मध्ये उघड माथ्याने फिरतोय उजळ माथ्याने फिरतोय वाल्मिक कराडचे व्हिडिओ येत आहेत बघा एक आज बीडमधन माझ्याकडे व्हिडिओ आलाय ज्यांच्याशिवाय माननीय मंत्री महोदयांचे पानही हलवू शकत नाही असे आणि मग हे महाशय असे गर्दीतनं बाहेर येतात पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात की कोणी जाहीर कोणत्या मंत्र्याचं संरक्षण आहे ते आपण शोधा ना जरा आपल्याला पण काहीतरी काम असू द्या ना आमचं सगळं काम कशावर मुख्यमंत्री घेणं दे कारवाई कधी करणार ते सांगा तो कुठल्या जातीचा आहे पाठीचा आहे कोणाच्या जवळचा आहे त्याच्याशी आम्हाला काय करायचंय आम्ही एवढ्या उघडपणाने बोलतोय आणि मी सांगतो चला तू माझ्या जातीचा आहे मी वंजारी वाल्मिक पण वंजारी अजून काय बोला पुढे वंजारी मिंजारीचा प्रश्न येत नाही ते प्रश्न आहे माणुसकीचा क्रूरतेचा ते जे मारणारी पोर आहेत त्यांचे आणि वाल्मिक कराडांचे फोन तपासा त्या घटनेच्या अगोदर आठ दिवस कोणाकोणाचे कोणाकोणाला फोन झाले ते तपासा हप्ता मागायला कोणी सांगितलं ते तपासा सगळ्या गुन्हेगारी वर्तुळामध्ये बीड मध्ये वाल्मिक कराडच नाव का येतं सगळे वाल्मिक कराडकडे बोट का दाखवतात हे सांगा ना जरा म्हणजे जिल्हा उपाध्यक्ष जिल्हा अधीक्षक काय ते जेल प्रशासन तिथे एक बाई आहेत त्यांची बदली त्यांची फाईल गायब मागे कोण तर पालकमंत्री सगळंच जर पालकमंत्री ह्या पद्धतीने चालवणार असतील तर बीडला महाराष्ट्रात एक वेगळं जिल्हा म्हणजे राज, राज्य प्रशासन करा ना काय आहे हावड साहेब पण नाराजी पाहायला मिळते आज ते नाशिकमध्ये समता परिषदेच्या कार्यकर्त्यांचा मेळावा भुजबळांची नाराजी रास्त आहे एखाद्या माणसाला वापरून फिकून देणं हे बरोबर आणि मी झाल्या झाल्या बोललेला माणूस आहे म्हणजे मी काय नंतरचं राजकारण बोललेलो नाही आणि मी काल हेही लिहिलं की पवार साहेबांच्याकडे आल्यापासून त्यांना पवार साहेबांनी तळहाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलं नव्वदपासनं मंडळ आयोगाचं झाल्यापासून याच नागपूरमधनं ते बाहेर पडले होते या नागपूरमध्ये त्यांच्या जीवाला धोका असताना त्यांच्याशी पवार साहेब कसे वागले त्यांच्याबरोबर त्यांच्यावरती बंगल्यावर हल्ल्या झाल्यानंतर पहिल्यांदा त्यांच्या घरी कसे गेले हे सगळं बघितलेला मी एक कार्यकर्ता आहे हे सगळा प्रवास बघितलेला मी एक आहे ते पहिल्यांदा अध्यक्ष झाले पक्षाचे ते पहिल्यांदा उपमुख्यमंत्री झाले आणि नंतरच्याही काळात पवार साहेबांनी कशी त्यांना साथ दिली प्रवास बघितला तो मनाचा प्रश्न आहे तो त्यांचा प्रश्न आहे कुठे राहावं कुठे जावं हा माझा प्रश्न आहे पण एका लढवय्या कार्यकर्त्याची राजकीय कारकीर्द अशी कापण्याची जी पद्धत आहे ती चुकीची पण काही निर्णय असं वाटतंय का अजून दोन चांगली खाती मिळावीत जाऊन आल्याची जातात कधी जातात काय करतात याच्याशी मला काय करायचं आणि तुम्हालाही काय करायचंय मला त्यांना कुठलीही खाती मिळतात मला काय करायचं खात्यांवरून वाद अजूनही सुरू आहे पण मला काय करायचंय नाही विस्तार झाला मात्र कुठेतरी खाते वाटप झालं नाही कसं बघत तीन खात्याचं चालेल होत त्याच्यामध्ये पाच वर्षात चौथ्या वर्षी करतील ना तुम्हाला काय सरकार चालल्याशी मतलब आहे नामिक कराडांना स्थानिक नेतृत्व किंवा स्थानिक मंत्री पाठीशी घालताय अजून मी किती वेळा सांगू अजून किती वेळा सांगू मी पहिल्या दिवसापासून बोलतोय मी